शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण तेवीस जानेवारी दोन हजार एकोणावीसचे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये सरासरी पाच हजार तीनशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. अमरावती बाजार पाच हजार चारशे पंचवीस रुपये, सावनेर बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे पंचवीस रुपये, परतूर बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे पन्नास रुपये, नवापूर बाजार समितीमध्ये चार हजार रुपये, भद्रावती बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे वीस रुपये, परभणी बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे ऐंशी रुपये, उमरेड बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे रुपये, मनवत बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, काटोल बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे पन्नास रुपये, किल्ले धारूर बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, मारेगाव बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे पन्नास रुपये, चिमूर बाजार समितीमध्ये पाच हजार सहा चारशे साठ रुपये, पुलगाव बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे रुपये. शेतकरी बांधवांनो, हे होते तेवीस जानेवारीचे कापूस पिकाचे बाजारभाव. असेच बाजारभाव, शेतीविषयक व्हिडिओ, हवामान अंदाज, पीक सल्लासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.